हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेले पाईपलाईन खुदाईचे काम रविवारी सकाळी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी थांबविले. तारदाळ व खोतवाडी या दोन गावासाठी 53 कोटी रुपयांची योजना मंजूर झाली होती. मात्र 2 वर्षे उलटूनही हे काम पूर्ण झाले नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. दानोळीतून तारदाळ फिल्टर हाऊसकडे जाणाऱ्या मुख्य पाईपलाईनचे काम न करता संबंधित मक्तेदाराने मनमानीपणे तारदाळ खोतवाडी अंतर्गत पाईपलाईन खुदाईचे काम सुरू केले. त्यामुळे गावातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. तारदाळ शहापूर रस्त्यालगत खुदाईचे काम सुरू करून रस्त्यांची नासधूस होत असल्याचे पाहून माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे व सचिन पवार यांनी रविवारी सकाळी हे काम थांबविले. तसेच मुख्य पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्याशिवाय गावातील अंतर्गत पाईपलाईन खुदाईस परवानगी दिली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. ही योजना मार्च 2025 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. मात्र मागील वर्षभरापासून काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने तारदाळ खोतवाडीतील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने व मक्तेदाराच्या मनमानी कारभारामुळे ही योजना बारगळण्याच्या मार्गावर असल्याचे चित्र आहे. या संदर्भात जलजीवन योजनेचे वरिष्ठ अधिकारी संजय चव्हाण यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी योजनेचे 50% काम पूर्ण झाले असून पुढील एक महिन्यात दानोळी येथून तारदाळच्या फिल्टर हाऊसमध्ये पाणी सोडण्याचा संकल्प असल्याचे सांगितले. निधी वेळेत न मिळाल्याने कामास विलंब होत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
गेली 3 वर्षे झालं नियमबाह्य पद्धतीनं चालू असलेलं जलजीवनचं काम आज आम्ही बंद करण्याची सूचना दिल्या. गेली 4-8 दिवस झालं, 15 दिवस झालं आम्ही कोल्हापूरला चकरा मारतोय, सरपंच, आम्ही, जिल्हा परिषद सदस्य आणि गावातले प्रतिनिधी, की आम्हाला कामाची अपेक्षा काय आहे. दानोळीतून पाणी पहिल्यांदा आमच्या गावामध्ये फिल्टर हाऊसपर्यंत येणं अपेक्षित आहे. त्यासाठी येणाऱ्या काय अडचणी असतील ते आम्ही सोडवून देऊन ते काम चालू करण्यासाठी सूचना आम्ही कॉन्ट्रॅक्टदारला जलजीवनचे अधिकारी चव्हाणसाहेब त्यांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या केबिनमध्ये आम्ही दिल्या होत्या. त्या पद्धतीनं दिलेल्या सूचनेचं पालन न करता नियमबाह्य पद्धतीनं जे अपेक्षित नाही, ज्या कामाची गावाला गरज नाही अशी कामं चालू करून जलजीवन आपले पाईपलाईन खुदाई आणि जितकं जिथं मऊ लागतंय तिथं फायद्याची कामं करून हात वर करण्याच्या परिस्थितीमध्ये दिसत आहे. तर या ठिकाणी आज आम्हाला हे तारदाळ शापूर रस्त्याला जे काम चालू आहे ते काम पूर्णपणे त्यांना बंद करायला सांगून प्रथम प्राधान्य हे दानोळीतून आपल्या गावामध्ये जलजीवनच्या आपल्या पाणी जे येणार आहे ते आपल्या फिल्टर हाऊसपर्यंत येणं अपेक्षित आहे. ते काम चालू झाल्याशिवाय गावातील 1 इंचसुद्धा जमीन त्यांना आम्ही खोदू देणार नाही आणि काम करू देणार नाही. जर दानोळीतून पाणी जर आमच्या फिल्टर हाऊसला नाही आलं तर ह्या पाईपलाईन टाकून आणि हा शहाणपणा करून आणि ही खुदाई करून रस्त्याची नासधूस करून गावाला याचा काही फायदा नाही. त्यामुळं आज आम्ही आपल्या ग्रामपंचायतचे सर्वच पदाधिकारी आम्ही इथं होतो, उपस्थित होतो. सर्वांनीच मिळून हा निर्णय घेऊन हे काम बंद ठेवायला सांगितलेलं आहे.